KALYAN DOMBIVLI महानगरपालिकेच्या सत्तावीस गावातील सफाई कर्मचाऱ्यांनी आपल्या मागणीसाठी KALYAN DOMBIVLI महानगरपालिका मुख्यालयासमोर सोमवारपासून कामबंद आंदोलन सुरू केले आहे. KALYAN DOMBIVLI महानगरपालिकेमध्ये समावेश होऊन अनेक महिने उलटून देखील नियमानुसार पगार मिळावा या प्रमुख मागणीसाठी सफाई कामगारांचे कामबंद आंदोलन सुरू आहे. पालिका प्रशासनाच्या विरोधात निदर्शने करत असून या कामगारांची खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आज भेट घेतली. यावेळी त्यांनी सर्व सफाई कर्मचाऱ्यांशी संवाद साधला असता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेऊन मार्ग काढू असे सांगितले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासह युवासेना सचिव दीपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, अरविंद मोरे, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे, कल्याण शहर प्रमुख रवी पाटील, महेश पाटील, महेश गायकवाड, आगरी युथ फोरमचे अध्यक्ष गुलाब वझे, निलेश शिंदे, संजय पाटील, छायाताई वाघमारे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांचा परमनंटचा विषय, त्यांना नियमित करून घेण्याचा विषय गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहे, त्यांची मागणी आहे. मला वाटतं चारशे साडेचारशे कर्मचारी या सत्तावीस गावांमध्ये आहेत आणि गेले अनेक वर्ष ते काम करतायत. इथे कोविडमध्ये पण कामं केले, वेगवेगळ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. तर त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत कशा पोचतील आणि त्याच्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे महानगरपालिकेकडून पॉझिटिव्ह करून सगळ्या गोष्टी, अ, शासनाकडे पाठवलेल्या आहेत. लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक घेऊन, त्यांची वेळ घेऊन त्या बैठकीमध्ये या सत्तावीस गावांना नियमित, सत्तावीस गावातील कर्मचाऱ्यांना पूर्णपणे नियमित कसं करता येईल आणि त्यांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आम्ही सगळे लोक, शिवसेनेचे नेते असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, इथे सगळेच उपस्थित आहेत, सगळे नगरसेवक आहेत, सगळ्यांनी मिळून शिंदे साहेबांकडे हा तोडगा कसा निघेल याच्यासाठी, अ, या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय वेळ देतील त्यांच्या पूर-, समोर सगळी, अ, वस्तुस्थिती ठेवू आणि या सत्तावीस, अ, गावातील कर्मचाऱ्यांना न्याय शंभर टक्के माननीय मुख्यमंत्री देतील एवढा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. अ, महानगरपालिका क्षेत्रामधील, अ, सत्तावीस गावातील अमृत योजनेचा पाठपुरावा असेल, रस्त्यांचे विषय असतील, सुशोभीकरणाचे विषय असतील, असे अनेक, अ, प्रकल्प जे सुरू आहेत किंवा आता सुरू करायचे आहेत, अ, ज्याच्यासाठी शासनाकडे पण पाठपुरावा क-, अ, करावा लागणार आहे, त्या सगळ्या, अ, गोष्टींचा जसा नेहमी आढावा घेत असतो तसा आजही आढावा घेण्यासाठी या महानगरपालिका पालिका क्षेत्रातील KALYAN DOMBIVLI, KALYAN waste असेल, अ, वेगवेगळ्या समस्या आहेत, नगरसेवकांच्या आहेत समस्या, त्या समस्या घेऊन आज, अ, पालिका आयुक्तांची भेट इथे घेणार आहे.